Beed मध्ये राज ठाकरेंविरोधात झालेलं सुपारी फेको आंदोलन आमच्या पक्षाचं नव्हतं. आमच्या पक्षाचे कार्यकर्ते असतील, मात्र सुपारी फेकण्याची भूमिका पक्षाची नव्हती, अशी माहिती Sanjay Raut आंनी दिलेली आहे. काल Beed मध्ये राज ठाकरेंच्या गाडीसमोर सुपारी फेकून आंदोलन करण्यात आलं होतं आणि त्यावर बोलताना राऊतांनी मनसेच्या कार्यकर्त्यांनाही इशारा दिलाय. आम्हाला धमक्या इशारे देऊ नका, भाजपला द्या, असं राऊतांनी म्हटलंय.
मनसेचे प्रमुख राज ठाकरे यांच्या गाडीवर काही लोकांनी सुपाऱ्या फेकल्या, त्या शिवसेनेचे पदाधिकारी असू शकतात, पण त्याचा शिवसेनेचा पक्ष म्हणून संबंध नाही त्या आंदोलनाशी. आमच्या माहितीप्रमाणे ते आंदोलन मराठा कार्यकर्त्यांचं होतं आरक्षणासंदर्भात. मी असं म्हणत नाही की त्यात आमचे कार्यकर्ते नसावेत, शंभर टक्के असतील, पण ते आंदोलन पक्षाचं नव्हतं किंवा ती पक्षाची भूमिका नव्हती. धमक्या इशारे देऊ नका, धमक्या इशारे देऊ नका, ते भाजपला द्या, फडणवीसांना द्या, maharashtra द्रोह्यांना द्या. मी माझी भूमिका, माझ्या पक्षाची भूमिका, शिवसेना पक्षप्रमुखांची भूमिका सांगतो.
Zee चोवीस तास.